ओम श्री परमात्मने नमः. shrimad bhagwat gita अध्याय नववा, राजविद्याराजगुह्ययोग. श्री भगवान म्हणाले, आता तू दोषदर्शी नाहीस म्हणून अत्यंत गुह्य असे ज्ञान विज्ञानासहित मी तुला सांगतो. हे ज्ञान झाले असता तू अशुभापासून पापापासून मुक्त होशील. हे ज्ञान सर्व गुह्यांचा राजा म्हणजे श्रेष्ठ, राजविद्या म्हणजे सर्व विद्यांमध्ये श्रेष्ठ, पवित्र, उत्तम, प्रत्यक्ष बोध होणारे, आचरण्यास सुखकारक, अव्यय आणि धर्म्य आहे. अर्जुना, या धर्मावर श्रद्धा न ठेवणारे लोक माझी प्राप्ती न होता मृत्युयुक्त संसार मार्गात परत येतात. मी आपल्या अव्यक्त स्वरूपाचे हे जग विस्तारिले किंवा व्यापले आहे. माझ्या ठाई सर्व भूते आहेत, पण मी त्यांच्या ठाई नाही. तथापि भूते माझ्या ठाई नाहीत. माझे परमेश्वरी योग सामर्थ्य पहा. आत्मस्वरूपाने मी भूते उत्पन्न करतो, ती धारण करतो, तरीही मी भूतात शोधला तर सापडणार नाही. ज्याप्रमाणे सर्वत्र संचार करणारा महान वायू नेहमी आकाशाच्या ठाई असतो, त्याप्रमाणे सर्व भूतमात्र सृष्टी माझ्या ठाई असते असे समज. हे कौंतेया, कल्पांती सर्व भूते माझ्या प्रकृतीत लीन होतात, ती मी पुन्हा दुसऱ्या कल्पांच्या प्रारंभी उत्पन्न करतो. मी माझ्या प्रकृतीला अवष्टंबित करून त्या प्रकृतीच्या ताब्यात गेल्यामुळे परतंत्र असलेल्या या संपूर्ण भूतवर्गास म्हणजे चराचर सृष्टीस वारंवार उत्पन्न करतो. हे अर्जुना, या कर्माविषयी माझी आसक्ती नसल्याने अनासक्त व तटस्थाप्रमाणे राहणाऱ्या मला ती कर्मे बंधनकारक होत नाहीत. मी अध्यक्ष असून प्रकृतीकडून सर्व चराचर सृष्टी मी प्रसवतो. या कारणामुळे हे कौंतेया, या जगाची ही घडामोड चाललेली आहे. सर्व लोकांचा महान ईश्वर हे माझे सर्वश्रेष्ठ स्वरूप न जाणणारे अज्ञ लोक मला मनुष्य देहधारी समजून माझी अवज्ञा करतात, मला कमी लेखतात.
ते भ्रष्ट चित्त लोक मोह पाडणाऱ्या राक्षसी व आसुरी स्वभावाचा आश्रय करून वागतात, म्हणून त्यांच्या सर्व आशा व्यर्थ होतात, त्यांची कर्मे निरर्थक होतात, त्यांचे ज्ञानही फुकट जाते. पण हे पार्था, दैवी प्रकृतीचा आश्रय केलेले महात्मे मी सर्व भूतांचे आदिस्थान व अव्यय आहे असे जाणून अनन्य भावाने मला भजतात आणि यत्नशील दृढवृत्ती आणि नित्य योगयुक्त होऊन माझे सतत कीर्तन वंदन करीत भक्तीने माझी उपासना करतात. तसेच दुसरे कित्येक सर्वतोमुख जो मी त्या माझी एकत्वाने म्हणजेच अभेदभावाने, पृथक्त्वाने म्हणजेच बहुत प्रकारे ज्ञानयोगाने समजून घेऊन उपासना करीत असतात. श्रौतयज्ञ मी, स्मार्तयज्ञ मी, श्राद्धात पितरांना अर्पिलेले अन्न मी, वनस्पती मी, मंत्र मी, तूप मी, अग्नी आणि आहुतीही मीच. या जगताचा मी पिता, मी माता, मी आधार, मी पित्याचाही पिता आहे. पवित्र व ज्ञेय मी, ओंकार मी, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद मी आहे. मी सर्वांची अंतिम गती, पोषणकर्ता, प्रभू, साक्षी, निवास, शरण जाण्याचे स्थान, सखा होय. जगाची उत्पत्ती, प्रलय व स्थिती, निधान आणि अविनाशी बीज आहे. मी जगाला उष्णता देतो, मी पाण्याचे आकर्षण करतो, मीच पुन्हा पाऊस पाडतो. तसेच हे अर्जुना, अमृत व मृत्यू आणि सत व असत म्हणजे ज्याला अस्तित्व आहे व ज्याला अस्तित्व नाही तेही मीच आहे. तीन वेदांतील विहित कर्मे करणारे सोमयाजी व निष्पाप साधक माझे यज्ञाने पूजन करून स्वर्गात गती इच्छितात व ते इंद्राच्या पुण्यलोकी जाऊन स्वर्गात देवांना मिळणारे अनेक दिव्य भोग भोगतात. ते त्या विशाल स्वर्गलोकाचा उपभोग घेऊन पुण्यक्षीण झाले म्हणजे परत मृत्युलोकात जन्माला येतात. अशा प्रकारे काम्य उपभोगांच्या मागे लागलेले व तीन वेदांतील यज्ञयागादी धर्म पाळणारे हे ह्याप्रमाणे स्वर्ग व मृत्युलोक यात जा ये करीत असतात. जे अनन्य भावाने माझे चिंतन करीत मला भजतात त्या मला नेहमी एकनिष्ठ असणाऱ्याचा योगक्षेम मी चालवतो. हे कुंतीपुत्रा, पण जे श्रद्धायुक्त असे अन्य देवतांचे भक्त त्यांची उपासना करतात, ते श्रद्धा विधिपूर्वक नसलेली तरी एका अर्थी माझीच उपासना करतात, कारण मीच सर्व यज्ञांचा फलभोक्ता व स्वामी आहे. परंतु हे असे मला तत्वरूपात ओळखत नाहीत, म्हणून मुख्य साधनेपासून ढळतात. देव, पितरे व भूते यांची आराधना करणारे लोक त्यांच्या त्यांच्या लोकांत जातात. माझी उपासना करणारे मलाच येऊन मिळतात. जो कोणी भक्त मला एखादे पान, फूल, फळ किंवा यथाशक्ती पाणीही भक्तीने अर्पण करतो, ते त्या नियतचित्त मनुष्याने भक्तीने अर्पण केलेले पदार्थ मी स्वीकारतो. हे कौंतेया, तू जे करतोस, जे खातोस, जे हवन करतोस, दान देतोस व तप करतोस, ते सर्व मला अर्पण कर. असे केल्याने शुभाशुभ फलरूपी कर्मबंधातून तू मुक्त होशील आणि कर्मफलाचा संन्यास करण्याचा जो हा योग, त्याने युक्तात्मा म्हणजेच शुद्ध अंतःकरणाचा आणि मुक्त होऊन मला येऊन मिळशील. मी सर्व प्राणीमात्रांना सारखा आहे. माझा कोणी आवडता नाही, कोणी नावडता नाही. तरीही जे मला भक्तीने भजतात ते माझ्या ठिकाणी आणि मी देखील त्यांच्या ठिकाणी असतो. अत्यंत दूरवर्तनी मनुष्यही जर अनन्य भक्तीने माझी उपासना करेल तर तो साधूच समजावा, कारण त्याच्या बुद्धीचा चांगला निश्चय झालेला असतो. तो लवकरच धर्मात्मा होतो आणि शाश्वत शांतीला पोहोचतो. हे अर्जुना, माझा भक्त कधीही अधोगतीला जात नाही हे तू पक्के समज. कारण हे पार्था, नीच योनीत जन्मलेले जे कोणी असतात ते आणि स्त्रिया, वैश्य माझा आश्रय करून परमश्रेष्ठ गतीला जातात. तर मग पुण्यवान ब्राह्मण किंवा राजर्षी माझे भक्त असतील त्यांना सद्गती मिळेल हे काय सांगावे. ह्याकरिता अनित्य व दुःखकारक असा हा मृत्युलोक आहे असे जाणून माझी भक्ती कर. माझ्या ठिकाणी मन ठेव, माझा भक्त हो, माझा पूजक हो व मला नमस्कार कर. याप्रमाणे मतपरायण होऊन आत्मयोग करून तू मलाच येऊन मिळशील. याप्रमाणे श्रीकृष्णाने गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्णार्जुन संवादातील राजविद्या राजगुह्य योग नावाचा नववा अध्याय संपूर्ण झाला. श्रीकृष्णार्पणमस्तु.